नमस्कार. कधी कधी कवितेचा जन्मच नकोसा वाटतो. कधी कधी कवितेचा जन्मच नकोसा वाटतो. आकाशही रितं होतं आणि सागरही आटून जातो. सध्याच्या परिस्थितीत होणारी चांगल्या संस्कारांची तगमग, सध्याच्या परिस्थितीत होणारी चांगल्या संस्कारांची तगमग मांडतात काहीजण आपल्या कवितेतून. त्यांची कविता ऐकता ऐकता कविता सुचू लागते. त्यांची कविता ऐकता ऐकता कविता सुचू लागते. परिस्थितीवर आसूड ओढण्यासाठी समदुःखी असावं तसं. लेखणीला धार काढून उतरतात शब्द कागदावर. लेखणीला धार काढून उतरतात शब्द कागदावर. कागद फाटला तरी बेहत्तर या आवेशाने. अन्याय, अत्याचार, फसवणूक डोळ्यासमोर दिसत राहतात. अन्याय, अत्याचार, फसवणूक डोळ्यासमोर दिसत राहतात. टीव्हीच्या स्क्रीनवरून संवेदनशील मेंदूवर सातत्याने आदळत राहतात. मग उद्विग्न होऊन सुचू लागते कविता. मन उद्विग्न होऊन सुचू लागते कविता. पुढे काय हा प्रश्न घेऊन कवितेतून उतरतात मग संस्कार, समाज सुशिक्षित व्हावा म्हणून. पण समाजच आता कळेनासा झालाय. पण समाजच आता कळेनासा झालाय. जगायचं कशासाठी हेच मुळात विसरून गेलाय. जीवन म्हणजे संघर्ष हेच मनात बिंबवायला हवं. जीवन म्हणजे संघर्ष हेच मनात बिंबवायला हवं. अन्याय अत्याचाराला धुळीत मिळवत पुढे पुढे जायला हवं. काळ बदलतो तशी माणसंसुद्धा बदलतात. काळ बदलतो तशी माणसंसुद्धा बदलतात. आर्थिक उत्पन्नाची साधनेसुद्धा बदलतात. पण चांगलं काय, वाईट काय याची जाणीव असायलाच हवी. पण चांगलं काय, वाईट काय याची जाणीव असायलाच हवी. आपले रक्षण आपणच करण्याची ताकद आपल्यात असायलाच हवी. आपलं रक्षण आपणच करायची ताकद आपल्यात असायलाच हवी. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.